महामार्गाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी कुठे, केव्हा, कोणत्या व्यासपीठावर यायचं सांगा, मी येतो, असे प्रतिआव्हान माजी खासदार संजय काका पाटील यांनी आमदार रोहित आर. आर. पाटील यांना दिले. सांगलीमध्ये माजी खासदार संजय काका पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं आमच्यात, लगेच मी स्टेटमेंट दिलं की एका स्टेजवर कुठं आणि किती वाजता यायचं सांग, आपण ते सगळे कागदपत्र घेऊन जातो. तमाशातला नाचा सुद्धा एवढं सोंग करत नाही, एवढं सोंग चाललेलं आहे आता त्यांचं. तेव्हा एकदा उघडं करूया. अरे किती खोटं, किती खोटं. 3 ते हा निघाले ना, निघाले 3. हे बघा, तुम्हाला आता पटणार नाही, विटा टू काकडवाडी फाटेपर्यंत म्हणजे त्या पंढरपूर रोडपर्यंत 4 पदरी रोड मंजूर करून घेतला आहे. बायपास आम्ही 3-4 बायपास बघितले होते त्यांनी सर्वे करताना, त्यातल्या त्यात कमी कुठल्या ह्याच्यातनं जातं, नुकसान तर होतंच, काही घरं थोडी येतात. कुठलं हे बघितलं, तिथं त्यांनी परवा आंदोलन केलं, मी बदल करून आणतो म्हणले, काहीही बदल नाही. ते मिनिटसुद्धा माझ्याकडे आहे. आणि कागदावरचा रस्ता तिकडनं नगरपासून काम होत आलं मनमाडपासून. आमचा उद्देश हा आहे की इकडे करण्यापाठीमागं बेंगलोर मुंबई कॉरिडॉर जी सरकारची घोषणा आहे ती हायवेला तिकडं महाग जमीन आहे, इथं व्हावा म्हणजे या परिसरात चांगलं नंदन होईल, इंडस्ट्री येतील, बेरोजगारांच्या हाताला काम लागेल. तेव्हा माझी आजची बातमी लिहा, कुठं आणि किती वाजता एका स्टेजवर यायचं एवढं सांगा.